श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 388. चारनेर येथे मार्तंडाचे रोग व नासण्याचे दुर्दैव. सर्वज्ञ चारनेरला गेले. पूर्वाभिमुख लिंगाचे देऊळ, अंगणात पिंपळ, त्याखाली सर्वज्ञ बसले. बाईसा सर्वज्ञांना नेहमी सांगत असे की बाबा कोणाला काही तर कोणाला काही शक्ती सामर्थ्य देतात, परंतु या मार्तंडासाठी काहीच करत नाहीत, अशी तक्रार नेहमी करीत असत. त्या दिवशी सर्वज्ञ म्हणाले, मार्तंडा जा, भिक्षा करा. भिक्षा मागून आम्हाला 18 घास द्या. आम्ही तुमचे 18 रोग ह्या पिंपळाच्या झाडाला बांधू. बरं जी, असे म्हणून त्याने दंडवते घातली, श्रीचरणा लागले. नंतर ते गावात गेले. तेथे त्यांची मामी होती. तिच्या घरी गेले. तिने पाय धुतले, अंगाला उटणे लावले, आंघोळ घातली, गरम गरम पदार्थ करून जेवू घातले आणि झोपले. भिक्षेच्या वेळी उठले आणि विचारले, मामी, तुमच्याजवळ काही भात आहे का? असेल तर घेऊन या. तिने विचारले, भात कशासाठी? त्याच्याशी तुम्हाला काय घेणे? आणा बघू. तिने पुन्हा विचारले, सांगा ना, सर्वज्ञ तर नाही ना आलेत? ते आले आहेत. हो, आले आहेत. मग तिने सांगितले, कटकट मार्तंडा, कटकट मार्तंडा, सर्वज्ञ आले आहेत असे अगोदर सांगितले असते तर मी सर्वज्ञांसाठी उपहार तयार केला असता आणि त्यांना काहीच लागत नाही, भात आणा. मग तिने शिळा भात त्यांच्या झोळीत टाकला. ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पुढे घेऊन आले. झोळीतील अन्न पवित्र करण्यासाठी झोळी दाखवली. सर्वज्ञांनी हातात झोळी घेऊन पाहिले. मग सर्वज्ञ म्हणाले, मार्तंडा, हा भात एकाच घरचा दिसतो. नाही जी, गावात एकाच कोठारातले तांदूळ सर्वांनी काढले म्हणून सर्वांच्या घरी सारखाच भात आहे. यावर बाईसा म्हणाली, काय बाबा, येथे याची कोणी आई बहीण आहे तर ते याला वाढतील. बिचारा उदास भिक्षा करून आला. सर्वज्ञ थोड्या वेळापुरते गप्पच राहिले. तेवढ्यात मागून मार्तंडाची मामी ताक, मीठ, भाजी असे घेऊन आली. सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागली. मग सर्वज्ञांनी तिला सांगितले, बाई, तुमचा भात अगदी योग्य वेळी आला. तिने सांगितले, जी जी, कसला भात? मार्तंडाने सांगितलेच नाही. जी जी, मार्तंड आला, त्याचे पाय धुतले, आंघोळ केली, जेवला, झोपून उठला व म्हणाला, तुमच्याजवळ एवढासा भात आहे का? तर आणा. मी विचारले, भात कशासाठी? काही काम आहे मी म्हटले तर सांगा ना, कशासाठी भात हवा? सर्वज्ञ तर आले नाहीत ना? मग सर्वज्ञांनी बाईसाकडे पाहिले. बाईसाने संताप केला, पोरा, तुझ्यासाठी मी बाबांवर आक्षेप करीत होते.
मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, तुम्ही याला का रागावता? याचे रोग जाऊ नये असे याचे दैव आहे, तर ते रोग का जातील? किंचित जोडलेले असताना जास्त कसे मिळेल? पोरं आपले हित अनाहित जाणत नाहीत. मग सर्वज्ञांना तेथे मुक्काम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा तेथे मुक्काम झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.